आज सदानंद चौक कल्याण येथे एक जी होर्डिंग होती त्याच्यावर लावलेले बॅनर पडले त्यामुळे खाली जे गाडी उभी होती त्याला नुकसान झाला आम्ही स्पॉटवर येऊन पंचनामा केला जे कॉन्ट्रॅक्टर आहेत त्यांनी योग्य पद्धतीने एसओपी फॉलो केले नाहीये होर्डिंग वर बॅनर लावताना त्यामुळे त्यांच्यावर आम्ही योग्य कारवाई करतोय आणि जी नुकसान भरपाई आहे ते पण कॉन्ट्रॅक्टर मार्फत त्यांना दिली गेली पाहिजे याचं आम्ही निश्चित करतो त्यांच्यावर जबाबदारी आणि त्यांच्यावर एफ आय आर सुद्धा करतो कारण त्यांनी पब्लिक नेग्लिजियन्स यामध्ये केलेला प्रथम निर्दर्शनास घेतोय यासोबतच या परिसरामध्ये जे वेगवेगळ्या कंप्लेंट्स आहेत त्यांना पण एक आठवडाभरामध्ये जे होर्डिंग्सच्या बाबतीतली कंप्लेंट आहे ते निकाली काढण्याचे आदेशित करतो ऍक्च्युली स्टेशन परिसरामध्ये काही रेल्वेची हद्दीमध्ये आणि कालही आपल्या हद्दीमध्ये होर्डिंग्स लावले होते आपल्याकडे जे होर्डिंग्स आहेत त्यामध्ये कारवाई सुद्धा झाली होती आणि जे रेल्वेच्या हत्तीमध्ये होर्डिंग्स आहेत त्यासाठी आम्ही रेल्वेचे कर्मचारी जे आहेत त्यांना आदेशित केलेला आहे ते काढण्यासाठी आणि परत एकदा आज आम्ही स्ट्रीट सुटा सगळ्यांना देतो जेणेकरून कुठल्याही प्रकारची अशी घटना घडणार नाही काळाचा जो नुकसान झाला आहे ते आम्ही जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याचं मार्फत ताबडतोब जे पर्सन आहे त्यांना देण्यासाठी त्यांना निर्देशित करणार आहोत जे जखमी झालेले आहे त्यांचे पण आम्ही आपल्या जे हॉस्पिटल आहे तिकडे ट्रीटमेंट करून घेणार आहोत आजच आम्ही नोटीस बजवून म्हणजे हे कारवाई का आतापर्यंत केली गेली नाही याच्या अनुषंगाने आम्ही त्यांना नोटीस बजवतो